या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada नगरपालिका निवडणुकीत 2 डिसेंबर रोजी झालेले मतदान अक्षरशः उत्साहाचा जणू स्फोटच होता. नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाहीचा शंखनाद केला. 3 डिसेंबरला निकाल जाहीर व्हायचा होता, परंतु न्यायालयाच्या आदेशाने हा निकाल आता 21 डिसेंबरपर्यंत ढकलण्यात आला. मात्र निकाल तहकूब झाल्याने जनतेच्या उत्साहात किंचितही फरक पडलेला नाही. उलट शहरभर एकच चर्चा गाजत आहे, अभिजितदादा पाटील आणि जनता विकास आघाडीचा दणदणीत विजय निश्चित. एवढ्या जोरात ही चर्चा आहे की विरोधकांच्या छावणीत खळबळ उडालेली दिसते. बूथवरील वातावरण, मतदारांचे कल आणि मतदानानंतरचे अंदाज, सर्वत्र जनता विकास आघाडीच्या पॅनलची जोरदार हवा असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. न्यायालयाच्या आदेशाने निकाल जरी लांबला असला तरी शहादा शहरात राजकीय वादळच उठले. विरोधकांचे गणित कोसळल्याच्या चर्चा खुल्या रस्त्यावरून ते राजकीय पाड्यांपर्यंत जोरात सुरू आहेत. जनता विकास आघाडीचा विजय फक्त औपचारिकता बाकी अशा शैलीत जनतेत बोलले जात आहे. 21 डिसेंबरला निकालाची अधिकृत घोषणा होणार असली तरी शहादा शहरात कोणाची लाट उसळली आहे हे पाहण्यासाठी तज्ज्ञांना दुर्बिणीचीही गरज उरलेली नाही. या निवडणुकीनंतर शहाद्याच्या राजकारणाचा चेहरा मोहरा बदलणार हे आता जवळजवळ ठरलेलंच मानलं जात आहे.